नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. shavgav शहरात क्रांती चौक येथे आज सकाळी 11 वाजता सर्व पक्षांकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. shavgav शहर हे दिवसेंदिवस वर्दळीचे आणि गर्दीचे ठिकाण बनले आहे. shavgav शहराला Paithan road, Georai road, Nevasa road, Miri road, Nagar road, Pathardi road इत्यादी रोड येऊन मिळतात. त्यातच shavgav शहराच्या आजूबाजूच्या परिसरात 4 कारखाने आहेत. या कारखान्यांची ऊस वाहतूक आणि इतर छोटे मोठे उद्योग यामुळे शहरात गर्दीचे प्रमाण अतिशय जास्त झाले आहे. शहराची लोकसंख्या 60 ते 70 हजार आहे. यामुळे सातत्याने अपघात होत आहेत. बाह्यवळण रस्त्यासाठी ठोस पावले उचलावीत आणि स्थानिक लोकप्रतिनिधी हे shavgav तालुक्यात अनेक कोटी रुपयांचे रस्त्याचे काम होत आहे, पण बाह्यवळण रस्त्याचेही प्रस्ताव जनप्रतिनिधींनी शासनाकडे पाठवावे अशी मागणी नागरिकांची आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने महामार्गावरील अतिक्रमण हटवावे, पण मुख्याधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग पालवे हे जागेवरच नसतात आणि पालवे यांना त्यांचे कर्मचारी पाठीशी घालतात. या सर्व प्रकाराकडे त्वरित लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनाचे बाह्यवळण रस्त्याचे प्रस्ताव पाठवावेत अशी शेवगावकरांची मागणी आहे. अजून किती बळी जाणार हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. ही बाब लक्षात घेऊन shavgav शहराला बाह्यवळण रस्ता मिळावा म्हणून सर्वपक्षीय आमरण उपोषणाला बसले आहेत. संजय नांगरे, वहाबभाई शेख, कमलेश लांडगे, संजय कोळगे, संजय फडके, अरुण लांडे, अजिंक्य लांडे, अमोल फडके, अरुण मुंढे, अशोक आहुजा, हर्षदा काकडे, दत्तात्रय फुंदे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना, loksandesh news लाईव्ह महाराष्ट्र आणि विविध संघटनांनी या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
त्यांचं मार्गदर्शन आम्हालाच काय, तर चांगल्या चांगल्या राजकीय पुढाऱ्यांना त्यांचं मार्गदर्शन असतं आणि ते असे ज्येष्ठ माणसं इथं बसलेत, त्यामुळं ते कार्यकर्त्यांना आमच्यासारख्यांना योग्य वाटत नाही. म्हणून हे लवकरात लवकर उपोषण सुटावं यासाठी आमदार महोदयांना मी विनंती करणार आहे. आणि त्या पद्धतीने माझं बोलणं झालेलं आहे आणि ते जवळजवळ माझ्या मते आजच्याला किंवा उद्याच्याला आजच त्यांच्या संग फोनवर बोलताना जमलं तर आज भेट घेऊन सांगते, सुद्धा उपोषण सोडायची विनंती करते. तेवढ्या विनंतीला मान द्यावा आणि तुमचा जो रास्त मागणी आहे त्या भूमिकेशी आम्ही सगळे एकरूप संघ आहे एवढं मी बोलतो आणि माझं शब्द संपवतो.
भारतीय जनता पार्टीचं बी.
मुळे या ठिकाणी सर्व पक्षीय व सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आज आमरण उपोषण होत आहे. खऱ्या अर्थानं शासनाने यापूर्वीच या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्षपूर्वक पाहायला पाहिजे होतं.
त्या पद्धतीनं या शासनाने या प्रश्नाकडे पाहिलं नाही. वारंवार निवेदनं देऊनही प्रशासनाचा हलगजरीपणा या प्रश्नाच्या संदर्भात दिसून आल्याने हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. प्रशासनाचा कोणताही फॉलोअप न झाल्यास या ठिकाणी हे आंदोलन तीव्र करण्यात येईल. लगेचच या ठिकाणी रस्ता रोको, shavgav बंद, त्याचबरोबर इतर विविध आंदोलने करून प्रशासनावर जागेवर आणण्याचं काम या shavgav शहरातील नागरिक व सर्व पक्ष यांच्या वतीने करण्यात येईल.
Loksandesh news सागर पाटील, shavgav.